आपण अमिताभ बच्चन, शाहरुख खान यांना पडद्यावर पाहत असतो आणि त्यांच्या पिक्चरने आपण प्रेरित देखील होत असतो, पण खरे नायक कोण आहेत हे जाणून घेणं पण तितकंच महत्वाचं आहे. वाटतंय का महत्वाचं तुम्हाला? येस, तर आपण खऱ्या नायकांना जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा मी आमंत्रित करतोय भीतीला ज्यांनी रिफ्यूज केले आणि 100हून अधिक बॉम्ब डिफ्यूज केले असे श्री बसवराजजी गोवे सरांना, जे बॉम्ब स्क्वॉड ऑफिसर आहेत, त्यांनी 100हून अधिक बॉम्ब डिफ्यूज केले. देशरक्षणासाठी आपले प्राणपणाला लावणारे डॉक्टर श्री बसवराज गोवे सर यांना राष्ट्रपती पुरस्कार देखील सन्मानित केलं गेलं. अतिशय जबरदस्त व्यक्तिमत्व श्री बसवराजजी गोवे. डॉक्टर रोहित साने यांना विनंती करतो की सरांचा सत्कार करावा, सन्मान प्रतीक देऊन सरांचा सत्कार केला जाईल. तुमचा अभिमान आहे सर, धन्यवाद. तुमच्याच कर्तृत्वामुळे कदाचित आज आम्ही शांतपणे जगतो आहोत. त्यातून 4 ट्रस्टवर ट्रस्टी पण आहेत, 2 ट्रस्टवर ते चेअरमन आहेत आणि 10 मुख्यमंत्र्यांना ते आजपर्यंत सेवा दिली आहे. असे श्री दत्तात्रयजी मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. धन्यवाद सर. डेप्युटी GST commissioner, 100हून अधिक जणांना ज्यांनी स्पर्धा परीक्षेत मदत करून पोलीस अधिकारी बनण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केलं, मदत केली, असे श्री मेहबूबजी कासार यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. डॉक्टर उमेशजी कणकवलीकर यांना विनंती करेन की त्यांचा सत्कार करावा. ज्ञानदानाचं खूप मोठं कार्य यांच्या हातून घडतंय. आज अनेक ऑफिसर्स निर्माण होत आहेत आणि त्यांचा सत्कार होतोय, पण टाळ्यांची बरसात जरा होऊ दे, कारण यांचे कर्तृत्व हे खरे नायक आहेत आपल्या देशातले, जे आपल्या देशाला पुढे नेत आहेत, आपलं संरक्षण करतायत. महाराष्ट्रातली पहिली मिलिटरी शाळा कोकणात चालू केली. चायना व पाक युद्धामध्ये यांचा सहभाग होता. असे ब्रिगेडियर सुधीर सावंतजी आलेत, तर त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. जगभरात मल्लखांब सारखा खेळ घेऊन गेलेले दादरच्या समर्थ व्यायामशाळेचे देशपांडे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यावे. अतिशय उमदा व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं अनेक मल्लखांब खेळाडू घडवले. मी विनंती करतो रचनाजी बागवे सरांचा सत्कार करतील.
कृपया सर्वांनी, मी पिक्चरमध्ये आपण खूप प्रेरित होतो ना, पण आज खरे हिरोज समोर आहेत, तर मी विनंती करू सगळ्यांनी एकदा उभं राहून त्यांना मानवंदना द्या. हे आपले खरे हिरो आहेत की ज्यांनी आपल्या देशासाठी खूप मोठं कार्य करून ठेवलं. तर आपला सर्व अभिमान आहे आम्हा सर्वांना. Hats off to you. धन्यवाद. इतिहास की राह पे तो सभी लोग चलते हैं, कई चंद इतिहास बनाने वाले दिया बनकर जलते हैं, और वही होते हैं सुपुत्र जिन्हें हम बार बार स्मरते हैं. सलाम उन सबको जो ध्येय के लिए मरते हैं. सर धन्यवाद.